अरे
घ्या लोणी.
घे तुझ्या घरात.
ए थांबा, उभ्या राहा.
घ्या
नाही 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 ते म्हातारा त्याला ते लय भारी आहे.
दहीवाली
ए इकडे या. अगं ह्या आंबा मागतोय.
त्याला ते माईक हे नाही हो.
अगे आंबा आहेत का म्हणावा आता?
म्हातारा झाला काळूराम.
आता माहीचा महिना आहे का नाही?
मग काय या दिवसात आंबा आहेत का म्हणावा?
शिमग्याचा महिना. आता आंबे कुठं घावायचे ह्याला?
आंबे कुठे घावायचे सांग.
हा आहेत आहेत.
कुठं आहे?
हे दादा, माझ्याकडे एक डझन आंबे आहेत, पण त्याच्या कोया सटाकल्यात, साली जाऊन खातो का?
काय म्हणती? बरं ठीक आहे. जाऊन खातो का मूर्ख कुठली? मी म्हणतो थांबा आणि आपण म्हणते आंबा.
हा हा. पण मी म्हणते थांबा म्हणणारा कोणाचा कोण या ठिकाणी काय नाही.
आला.
तुला काय पाहिजे?
काय पाहिजे?
दही पाहिजे का दूध पाहिजे का माझ्या भाताडातलं ताक पितो?
मला काही नको आहे.
हिची मलाई खातो का?
दोघं सक्क भाऊ आहेत बरं का.
तिला दे, हिला दे,
हिचा चीक. तुला काय पाहिजे?
तू खा.
आ मला मला जुलाब होतोय, मला नको.
अरे मधल्या मूळ फुलं गायला आणले मूळ फुलं गायला आणलेत म्हणते.
मग काय बोलते का थेरडे?
हा म्हणतो आंबा म्हणतोय.
यांच्या तमाशात फुलंच
आंबा.
हे बाबा
ना
म्हातारी
का आलास या
हो
ए मावशी,
ठिकाणी? हा हा
म्हणजे तुम्ही मला
मग तुझ्याजवळ दोन आंबे आहेत ना, ते घेऊन काय होत नाही ते ते.
ते खलास झाली, सलबाट झालंय त्याचं, कोण खातंय?
जास्त वात्रणपणा करण्याचा प्रयत्न जर केला, लक्षात ठेव, मी दिसायला एकटा आहे, पण पाहिलं नऊ लक्ष गोपाल माझ्या साथीला आहे.
काय हा बर हा ए तो म्हणतो नऊ लक्ष मोसाळे
काय ग? अगे गोपाळ गोंगळे.
मला सिद्ध म्हणू
गोपाल गडी गोपाल, नऊ लक्ष गोपाल आहे.
नऊ लक्ष. आम्ही काय पुरी कमी आहेत का?
काय म्हणते
आम्ही गवळणी कमी नाही.
बरं मग
सोळा सतरा एकशे साठ गवळणी.
अगे एकशे आठ बोंबलतात थेरडे.
अजी बोलत नाही आता म्हातारपणी.
अगं नीट बोल.
हा हा तुम्ही काय करा?
तुम्ही इतका बाया असला, तुम्ही काय करणार आहे?
हा
आमच्या गोपालगडी साधे नाही, प्रत्येक लढावीर आहेत, लढावीर.
हा मग लढावीर.
आणि मग
आणि माझ्या पोरी काय पडाव्यात वैर?
पडाव आहेत का? सांग सांग, आपल्या गवंडी कशा आहेत?
हा लढ माझ्या गवळणी सुद्धा लढावीर आहे.
काय म्हणती?
हा
म्हणजे तुम्ही गवळणी सुद्धा लढावा आहात, पण तुमच्याजवळ काय असणार आहे?
लढावीर. तुमच्याजवळ काय असणार?
आमच्या गोपालगडी आहेत ना, प्रत्येकांच्या जवळ प्रत्यक्ष भाले आहेत.
हा बहाले.
आणि मग
आणि माझ्या पोरी काय खुले आहेत वय रे?
तुमच्या जवळ लढायचं साहित्य असं काय असणार आहे?
काय असणार?
काय आहे?
अरे माझ्या पोरी जवळ खपाट्याच्या खपाट्या डाली, मोठ्या डाली.
ए ए अरे शहाणे, ढालीवर असतात,
तुला लढता बी यायचं. हा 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 डाली एक
हा
खाली कुठं ढाली?
डाली. हा
म्हणून ढालीच्या जीवावर फुगली.
म्हणून बाहेर जो फुगला काय?
तुला याची कल्पना नाही.
अरे खाली सोय.
माझे गोपालगडी जर खवळले, एक जर भाला मारला तर तुमचा प्राण काढल्याशिवाय सोडणार नाही,
बर. हा शिरलाय का बघ, बाला निबार दिसतोय त्याचा.
हा मग हा
एक बाला मारला, अरे सोडून दे.
प्राण काढल्याशिवाय सोडणार नाही.
आता एका अरे काय करशील तुझा भाला?
हा काय करीन?
एक भाला मारशील, दोन भाला मारशील, तिसऱ्याने भाला झाला तुझा.
हा ठीक आहे.
अरे किती भाले मारले तरी आमच्या बाईचा एवढा तुकडा उरणार नाही.
म्हातारी मग
रोज लढून लढून लय निमराट झाले.
कठीण झालेले दिसतात तुम्हाला, तसं काही समजणार नाही.
हा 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 हे पटणार नाही
अगं वेडे, ज्या गावचा तुम्ही त्याच गावचा मी सुद्धा असताना तुम्ही मला ओळखत नाही.
आमच्या नाही नाही आपल्या ओळखीच नाही आपण.
तुम्ही कुठे राहता?
हा
या गोकुळातच राहता ना?
राहतो खालच्या आळीला.
आहे का नाही? खालच्या आळीला.
हा खालच्या आळीला
तुम्ही खालच्या आळीला. अगं तुमच्याच वर मी आहे.
वर तरी रात्री मी म्हटलं मला डबल वजन काय लागतंय,
हो हा बोलवते त्याला.
तू वर राहतोयस म्हणलं आता काय कर.
अगं शहाणे, तुम्ही खालच्या आळीला राहता आणि तुमच्या वरच्या आळीमध्ये मी राहायला आहे.
हा असं आईचं नाव गेला तर पुरीचं उद्घाटन करून मोकळा झाला.
आळीला म्हणतोय. कसं काय म्हणाला?
बरं सांग, तुझी माहिती सांगा मला.
म्हणजे ओळख सांगितल्याशिवाय पटणार नाही.
असं सांग बाबा.
ठीक आहे, सांगतोय.
हा अरे डोळा दाखवा काय?
म्हणजे तुझ्या मुलींना डोळे झाकायला सांगितलं, देवाचं नाम स्मरण करा.
हा दाखले, मी बी दाखले.
तू झाकले, तुला काही दिसायला मार्ग?
हा काय नाही, फक्त माणसं पुढं बसले.
तोंडावर फटका मारल्यावर
त्यांचा पोरगा आला आता.
हा सांग तुझी ओळख सांग बाबा.
त्यांचा भाऊ भाऊ दुसरा. आता आता डुलकी लावली का?
द्वापार कलियुग झाले तिचारा.
करता करता दुपार झाली म्हणतो, मग काय म्हणतो तू?
हे त्रता त्रता द्वापार आणि कली ही युगांचे नाव आहे.
हा हा योग येतोय.
होय.
सांग बाबा पुढे चल.
त्यामध्ये हा कृष्णा आठवा अवतार.
आठवा
मी बोलविता वेद बोले, मी चालविता चंद्र सूर्य ही चाले, मी हलविता प्राण हले विश्वासिया. मीच जर करेल दृष्ट वाकुडी, पाडिला तम भंगाच्या उतरंडी, इतर जगाची प्रौढी मज पुढे काही न चाले.
उतरंडी
सचमित्राची तूच ललमा,
शशी
कोण एक दिवशी गेली हरिदर्शना,
दर्शना
तृणमूळ वैकुंठ राणा मधुर वचनी बोलत असे.
आई
अहो स्वामी मुरारी बसावे तुमच्या अंशेवरी,
हा
हीच इच्छा ममा शरी माझी भगवंता.
बोला.
मग बोले श्री हरी सोळा सहस्र वर्ष तप करी मेरू पर्वतावरी,
हा हा मेरू बांधव
तीच तू होऊनी राधा सुंदरी, गोकुळ भीतरी माझ्या साठी.
सुंदरी. बोल.
बोला पुंडलिक वरदेव हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
हरिनाथ महाराज की महाराज की श्री
जय जय जय.
मला बाई जागा
मलकबाई धागाली ए कोंबड्याने भाग दिली. मलकबाई धागाली कोंबड्याने भाग दिली. सुपात गोंधळ गुळीते, सुपात गोंधळ गुळीते, बाई सुपात गोंधळ गुळीते. ए धरुणी गोटा ठुकीला खुटा, धरुणी गोटा ठुकीला खुटा.
ए बाबा, कान धरू नको, कान का बरे माझा.
मी काय बोलतो आणि तू काय करायला लागली?
ए जवळ लागलं म्हणलं पीठ आहे कसं तुम्हाला मग.
शहाणे, अगं मी काय सांगतो ते ऐका.
हा सांग, तुझी खरी माहिती सांग आता.
असल दान जागा गुमाना,
गुमान.
असल दान
असे
जागा गुमाना, मग पुढे तुमचं होईल दान.
ए हॅलो
असल दान जागा गुमाना, मग पुढे तुमचं
होईल
असल दान असल दान जग गुमाना, मगत पुढे तुमचं होईल जाण. असल दान जग गुमाना, मगत पुढे तुमचं होईल जाण.
लगे बघ लगे बघ चालला तुम्ही कुठं, लगे बघ लगे बघ चालला तुम्ही कुठं, म्हणून तुमची मी अडविली वाट, म्हणून तुमची मी अडविली वाट.
असे
मथुरेचा घाट आहे मार्ग बिघाट, मथुरेचा घाट आहे मार्ग बिघाट, जंगल झाडी पुढे
भले भले काळूराम वेळवंडकर ढोलके पट्टू काळूराम मस्तार.
मार्ग बिघाट, जंगल झाडी पुढे रान भयान.
असल दान त्यात गुमान मदत पुढे तुमचं होईल दान. असल दान त्यात गुमान मदत पुढे तुमचं होईल दान.
मथुरेचा घाट आहे मार्ग बिघाट, मथुरेचा घाट आहे मार्ग बिघाट, जंगल झाडी पुढे रान भयान. मथुरेचा घाट आहे मार्ग बिघाट, जंगल झाडी पुढे रान भयान.
असल दान त्यात गुमान मदत पुढे तुमचं होईल दान. असल दान त्यात गुमान मदत पुढे तुमचं होईल दान.
नंदाचा नंदन ग कृष्ण गोविंद, नंदाचा नंदन ग कृष्ण गोविंद, पुरवयालो तुम्हा भक्ताचा छंद, पुरवयालो तुम्हा भक्ताचा छंद. होऊनिया धुंद मन भीमानंद, होऊनिया धुंद मन भीमानंद, मथुरेचा कंसात येईल प्राण, होईल त्याला कंसाचा घेईल प्राण.
असल दान त्यात गुमान मदत पुढे तुमचं होईल दान. असल दान त्यात गुमान मदत पुढे तुमचं होईल दान.
होऊनिया धुंद मन भीमानंद, होऊनिया धुंद मन भीमानंद, मथुरेच्या कंसाचा घेईल प्राण. होऊनिया धुंद मन भीमानंद, मथुरेच्या कंसाचा घेईल प्राण.
वा हे
ए गुरु, ए दादा, ये बाबा, ए
गवळण उत्कृष्ट सादरीकरण केल्याबद्दल काळूराम मास्तर वेळवंडकर यांना एक से एक रुपयाचं पारितोषिक एक.